समोर बघ सरळ. हां समोर समोर सरळ.
पेरू आहेतच ते.
हां मग ते पिकलेले आहेत ना, नाही तर मग वर जायला लागले तू शेंड्यावर.
कुठं
शेंड्यावर बघ कसलं भारी आहेत. हे बघ
आडलाय काय वर?
ते वरती मोठे मोठे आहेत शेंड्यावरती.
त्यात फान दिला बघ भारी.
बघ तुला काळा जमा असेल तर काढ, मला वाटत नाही तुला येईल म्हणून.
ते बघ तिकडं कसं.
तर मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता ह्या आंब्याला तर बघा कुठे इथे कुठे काय राहिलं ते बघा, आपल्या हाताचे एकदम जबरदस्त एकदम. म्हणून बोलतो गावी या, सगळं काही भेटेल, सगळं काही मस्त असं आहेत. नमस्कार मित्रांनो, मी मनीष महाडिक कोकणी मुलगा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मित्रांनो कशात आशा करतो मग तसं मैत्र आणि आपल्याकडे बघत राहा. तर मित्रांनो आता वाजले सकाळचे 8. आपण रात्री होळीवरती गेलेलो झोपायला, तर तिथून आता आपण घरी आलेलो आहोत आणि सकाळचा निसर्ग तर खूपच भारी असतो.
लावा चांगला कलर. त्याची फुला बिला काढलेले. कोंबड्यांना रोग आला तिच्या पान नाही ठेवीत, तुला टिपून खातात.
तर इकडे आता आपल्या आजीची देवपूजासुद्धा करून झालेली आहे. हे बघा ही आपली आता इथे आपण नवीन तुळस बांधलेली आहे. तुम्हाला मी बोललेलो मागच्या व्हिडिओमध्ये की आजीला आपल्या नवीन तुळस हवी होती, तीसुद्धा झालेली आहे. आणि राहिलं तर आपल्या घराचं काम, तर आता हे कलर काम चालू आहे बऱ्यापैकी, ते पण झालेलं आहे. हे इकडे खिडक्यांना ग्रिल आणि स्लायडिंग बसवायची बाकी आहे. 1 तारखेला आपल्या घराची पूजा आहे, तोपर्यंत हे सर्व काम कंप्लीट होईलच. तर आता आपण आहोत थोड्याच वेळात जरा चहा नाश्ता करू आपण. त्यानंतर आपण आता रानमेवा बघायला जाणार आहोत. आपल्याबरोबर गाणे आहेत आपल्यासोबत. तर हा जर आता जर बिरवाडीला असता ना, बिरवाडीला तर आता 2 तांगड्यावरती करून झोपलेला असता. परंतु आता गावाला आला आहे ना, त्याच्यामुळे थोडं काही ना काहीतरी काम करावं लागतं आहे. तुम्ही बघत असाल बिरवाडीला फक्त टाईमपास करतो, या व्हिडिओत त्या व्हिडिओत, बाकीला काय कामं नसतात. इथं आल्यावर थोडंसं याला काय नाही काहीतरी म्हणजे करावं लागतं, कोणी सांगितलं तर. नाही तर नाही. आता बघ काय करतो हा, यांना फाटी रानात आणावं लागतील म्हणून काय करणार, इथं ज्या मेढी आहेत त्यांच्याच सालटी काढल्या चुलीसाठी. तर अशी लोकं आहेत. मग इथं पण तो थोडा टाईमपासच करतो आहे, पण ह्याचा काहीतरी उपयोग होईल. आता ही चुलीला आपल्याला थोडी जरी कुलपुटं म्हणजे हां आपल्याला नाही, आम्हाला, तुम्हाला काय
आपल्याला नाही, आम्हाला.
मित्रांनो, आपल्या रानमेवाची सुरुवात जी आहे ते आपण इथूनच करू आता, पेरूपासून. तर आता आपला गण्याभाई वरती पेरूच्या झाडावरती चढलेला आहे. म्हणजे माकडापेक्षा फास्ट चालणारा हा प्राणी आहे इथे आपला गणेश पंधेरे.
खूप खूप.
गण्या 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 त्या साईडला बघ, तिकडं त्या गुच्छाजवळ पिकलेले आहेत. समोर बघ सरळ, हां समोर समोर सरळ.
पेरू आहेतच ते.
हां मग ते पिकलेले आहेत ना, नाही तर मग वर जायला लागले तो शेंड्यावर.
कुठं?
शेंड्यावर बघ कसलं भारी आहेत. हे बघ
आडलाय काय वर?
ते वरती मोठे मोठे आहेत शेंड्यावरती.
त्यात फांदीला बघ भारी.
बघ तुला काळा जमा असेल तर काढ, मला वाटत नाही तुला येईल म्हणून.
ते बघ तिकडं कसं वर काय झाड सांगतो.
आमच्या गावचे सरपंच निलेश संभाजी महाडिक यांचं इथं आगमन झालेलं आहे. तरी त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आपला गणेश पंधेरे असं झाडावरती चढायला शिकलेला आहे. तर निलेश पंधेरे, तुमचं मार्गदर्शन खूप मोलाचं आहे गणेश पंधेरेसाठी.
अनमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे.
तर निलेश महाडिक काय बोलताय तुम्ही? कसं काय मजेत नाही एकदम का हो? एकदम मजेत ना?
ओ थोन्या
काय बोलतच नाहीत साहेब. आपण वरती जाऊ परत मग.
पकड.
टक
घेतलास?
नाही बघ, आपल्याला 4 पेरू भेटलेले आहेत. अजून बरेचसे पेरू आपल्याला काढायचे बाकी आहेत. तर कसं वाटतं भारी. आता ह्यांना आपण तिखट मीठ लावून खाणार आहोत पेरू ना. तू बघू नकोस काय, तुला दिला आम्ही, हे आमच्यासाठी आहेत.
अण्णा दाखव तुझा तुझा पेरू दाखव.
दाखव तुझा पेरू, पेरू दाखव. अरे काढ लवकर. हां बस, ते तुझं आहे, हे आमचे आहेत इथं. तर मित्रांनो चला आता जाऊया आपण आंबे शोधण्यासाठी. आपला माणूस कोकणी माणूस निघालेला आहे, गणेश पंधेरे, त्याच्याबरोबर आम्ही पण आहे. तर चला जाऊया आंबे बघण्यासाठी. हे इकडून चले, विहिरीच्या इकडून जाऊ आपण. सध्या आपल्याला कच्चे आंबे भेटणार आहेत, कच्ची कैरी. तर गोळ आंबा बनवण्यासाठी, आंबोशी बनवण्यासाठी उपयोगी पडतात ते कच्चे आंबे. तर आता आपण कच्चे आंबे काढूया. यावर्षी आपल्याला बरेचसे कच्चे आंबे भेटणार आहेत, कारण की यावर्षी पाऊस पडलेला नाही. गेल्या वर्षी पाऊस पडलेला, त्याच्यामुळे जो आंब्यांचा जो मोहर होता तो पूर्णपणे गळून गेलेला, त्याच्यामुळे आपल्याला नेमकेच आंबे भेटलेले. पर जांभळं वगैरे पण कमीच भेटलेली. अजून जांभळांचा काही सीझन आलेला नाही, जेव्हा येतील तेव्हा आपल्या त्यासुद्धा व्हिडिओ बघायला भेटतीलच आपल्या चॅनलमधून. सध्या आपण जाणार आहोत आंबे काढायला. चला.
कैरिया.
तर हे बघा कैऱ्या, इथे छोट्या आहेत कैऱ्या या. अजून बरीच आंब्याची झाडं आहेत, तिथं आपण जाणार आहोत तुम्हाला दाखवण्यासाठी. या चला पुढे जाऊया अजून.
तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता, ह्या आंब्याला तर बघा कुठे इथं कुठे काय राहिलं ते बघा, आपल्या हाताचे एकदम जबरदस्त एकदम. म्हणून बोलतो गावी या, सगळं काही भेटेल, सगळं काही मस्त असं आहेत. तर मित्रांनो, आपले आता आंबे काढून झालेले आहेत. हे बघा इकडे, हे बघा, जवळजवळ पिशवीभर आपण आंबे काढलेले आहेत. आणि एकाच आंब्याचे नाहीत तर जवळजवळ 5 ते 6 आंब्यांचे आंबे आपण जमवलेले आहेत. आता आपण जाणार आहोत घरी आंबे घेऊन. तर चलो, तुम्हाला जर आपला हा कोकणच्या रानमेवाचा जर व्हिडिओ आवडला असेल, आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये गावच्या. चला तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.